जी चर्चा ही सुरू होती त्याच्यामध्ये दादांमध्ये आमच्यामध्ये काय चर्चा झाली ही आम्हालाच माहिती याच्यामध्ये एक चर्चा अशी असू शकते की आम्ही एन डी बरोबर सत्तेत जाणार आम्ही म्हणजे आमचा पक्ष आणि ही गोष्ट काही लोकांना आवडत नसावी नाहीतर दुसरी दुसरा जो सिनारीओ आहे दृष्टिकोन आहे की दादाच एन डी एमध्ये राहणार नाहीत दादाच एन डी बाहेर निघतील आणि रस्त्यावरची सामान्य लोकांची साठीची लढाई आमच्यावर लढतील आणि हा दृष्टिकोन एका गटाला आवडला नसावा त्यामुळे ह्याच्यामध्ये जर राजकारण असेल आणि ह्याला जर घातपात असं आपल्याला ला म्हणावं लागेल आणि राजकारण आणायचं असेल तर या दोन दृष्टिकोनापैकी एक दृष्टिकोन कुठला तरी असावा आणि त्या दृष्टिकोनला पाठिंबा देणारा एक जो गट आहे तो याच्या मागे असू शकतो असंही आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल पण एक अजून जाता जाता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कदाचित जे जिल्हा परिषद पंचायत समितीचे अजितदादाच्या पक्षातले जे कुठले उमेदवार आहेत त्यांना हा मुद्दा कळेल जेव्हा नगर परिषदचं इलेक्शन झालं होतं नगरपंचायतचं इलेक्शन झालं होतं महानगरपालिकेचं इलेक्शन झालं होतं तेव्हा दादा सगळ्या गोष्टीचं नियोजन त्या ठिकाणी बघत होते आजच्या राजकारणामध्ये काम करत असताना इलेक्शन लढत असताना आपल्याला कशाची जर जरूरत असते तर आपल्याला मार्गदर्शक प्रमाणपत्र आणि कागदांची जरूरत असते मार्गदर्शक कागद हे काय असतात हे कधीतरी मी नंतर त्या ठिकाणी आपल्याला सांगेल पण एखादं मोठं इलेक्शन असेल तर मार्गदर्शक कागद हे जास्त लागतात छोटं इलेक्शन असेल तर कमी लागतात पण दादांचा हा अपघात होण्यापूर्वी सगळं नियोजन हे दादा करायचे पण त्या कागदांचं मार्गदर्शक जे कागद आहेत त्याचं डिस्ट्रीब्युशन हे दुसरा कुठला तरी नेता करायचा अठ्ठावीस तारखेला असंही आम्हाला कळतंय आता कळतंय म्हणून आम्ही सांगतोय की या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इलेक्शनचं या मार्गदर्शक कागदांचं योग्य असं नियोजन त्या ठिकाणी झालं होतं आणि निर्णय असा झाला होता दोनशे पट ताकद या मार्गदर्शक कागदांच्या माध्यमातून इथं लावली जाणार सगळं ठरलं सगळं झालं दुर्दैवाने अठ्ठावीस ची घटना त्या ठिकाणी घडली आणि आम्हाला असं कळतंय की दादा नसताना या दोनशे पट ताकद जी लावली जाणार होती मार्गदर्शक कागदाच्या माध्यमातून फक्त पन्नास पटच ताकद त्याच्यामध्ये लावली दीडशे पट ताकद कमी लावल्यामुळे सुद्धा ते जे उमेदवार आहेत ते कुठंतरी काही गोष्टींच्या बाबतीत कंपत पडले आणि एकटे पडले दादा नसताना अशी ती चर्चा आहे त्यामुळे दीडशे पट ताकद का कमी लावली आणि कुणी लावली ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी खोलात जावं लागेल असे अनेक आहेत आणि मी काय राजकारण करतो असं नाही आज पण राजकारण करत असलो असतो जे जे बोललो ते खोटं निघालं असतं पण जे जे मुद्दे मांडले कारण शेवटी इन्व्हेस्टिगेशन करत असताना टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन इज इम्पॉर्टंट आणि त्याच्याच बरोबर जर क्रिमिनल क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन आपण करतोय तर त्याच्यामध्ये एक दिवस आधी काय घडलं एक महिना आधी काय घडलं कोण कोणाला भेटलं नंतर काय घडलं कोण कसं वागतंय कोण किती भावनिक आहे कोण कुठल्या विषयामध्ये एखाद्या महत्त्वाच्या विषयामध्ये चर्चा करत असताना कोण कुठल्या भावनेतून त्या ठिकाणी बोलतोय हे सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तरच त्याला राईट इन्व्हेस्टिगेशन आपण म्हणू शकतो त्यामुळे आमची मागणी आहे की याच्यात क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन सुद्धा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी व्हावं आणि टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन तर व्हावंच पण टेक्निकल इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय चुका आहेत हे मी तुम्हाला आधी सांगितल्यामुळेच याच्यामध्ये मोठे रिस्ट्रक्चरिंग करण्याची त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जरूरत आहे पुढं